नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. नाशिक असेल, पुणे असेल, मुंबई असेल, नागपूर असेल, संगमनेर असेल, पनवेल असेल, महाराष्ट्रातील सर्व ठिकाणचा आजचा टोमॅटो बाजारभाव आपण जाणून घेणार आहोत. गेल्या काही दिवसापासून आपण जर बघितलं तर टोमॅटो बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याला बदल झाल्याचं दिसत आहे. चला तर आज जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील महत्त्वाच्या बाजारातील टोमॅटो बाजारभाव. आज नागपूरमध्ये पाच हजार रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. तसेच नाशिक असेल, अहम अहमदनगर असेल, अहिल्यानगर असेल, सोलापूर असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केट रेट आपण जाणून घेऊया. सुरुवातीला सरासरी बाजारभाव वीस ते पन्नास रुपये. पुणे असेल, अहिल्यानगर असेल, संगमनेर असेल, नाशिक असेल, मुंबई असेल, पनवेल असेल, सातारा असेल, सोलापूर असेल. गेल्या काही दिवसापासून टोमॅटोला चांगले बाजारभाव मिळत आहे आणि पावसाचं प्रमाण जर असंच राहिलं तर अजूनही मोठ्या प्रमाणात टोमॅटो बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये टोमॅटोला चांगले दिवस आपल्याला पाहायला मिळत आहे. चला तर जाणून घेऊया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा प्रमुख टोमॅटो मार्केट रेट. यामध्ये सर्वात कमी आवक कुठे होती, सर्वाधिक आवक कुठे होती, सरासरी बाजारभाव कुठे होता, सर्वात जास्त बाजारभाव कुठे होता, यावर सविस्तर चर्चा आपण करत आहोत. पहिलं मार्केट जे आहे संगमनेर मार्केट, सहाशे एकोणनव्वद क्विंटल आवक आले, पाचशे ते बत्तीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव संगमनेर मार्केटमध्ये. सरासरी दर सहाशे एकोणनव्वद रुपये आपल्याला संगमनेर मार्केटमध्ये. सरासरी दर जो आहे पाच रुपये ते बत्तीस रुपये आपल्याला संगमनेरमध्ये पाहायला मिळत आहे. कोल्हापूर मार्केट तीनशे क्विंटल आवक आले, तीस रुपये ते अठ्ठेचाळीस रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव कोल्हापूर मार्केटमध्ये. सरासरी दर तीस ते अठ्ठेचाळीस रुपयाचा कोल्हापूरमध्ये मार्केट रेट आहे. सोलापूर मार्केट चारशे पंचावन्न क्विंटल आवक आले, तीनशे ते तीन हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर शहरामध्ये. सरासरी दर तीन ते तीस रुपये. पनवेल मार्केट आठशे पन्नास क्विंटल आवक आले, चार हजार ते पाच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये. सरासरी दर चाळीस ते पन्नास रुपये आहे. यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचे मार्केट पुणे मोशी मार्केट पंधराशे ते पस्तीसशे रुपयाचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये. सरासरी दर पंधरा ते पस्तीस रुपये. सर्वात टॉप मार्केट चौतीसशे पस्तीसशे छत्तीसशे रुपयापर्यंत पुणे मोशी. नागपूर मार्केट सहाशे क्विंटल आवक आले. टोमॅटो बाजारभाव या ठिकाणी जो होता पंचेचाळीस ते पन्नास रुपये नागपूर शहरामध्ये आपल्याला टोमॅटोचा बाजारभाव पाहायला मिळत आहे. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणीमध्ये ज्याचा बाजारभावाचा समावेश होतो त्यामध्ये कोल्हापूर पाच हजार दोनशे, अहिल्यानगर तीन हजार, छत्रपती संभाजीनगर अडीच हजार, राहुरी अडीच हजार, संगमनेर तीन हजार, राहता दोन हजार, अकलूज अठ्ठावीसशे रुपये, अमरावती अठ्ठावीसशे रुपये, पुणे पिंपरी साडेतीन हजार, कराड तीन हजार, पनवेल पाच हजार, वडगावपेठ चार हजार, पुणे मोशी तीन हजार, पुणे पिंपरी साडेतीन हजार, अमरावती अठ्ठावीसशे रुपये. हे होते महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा top tomato market rate. Video आपणास आवडल्यास लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. अधिक माहितीसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.